ब्रह्मपुरी तालुक्यातील विविध विकास कामांची जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी. ब्रह्मपुरी तालुक्यातील विविध विकास कामांची जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी प्रत्यक्ष पाहणी करून आढावा घेतला. यावेळी प्रांत अधिकारी पर्वणी पाटील, तहसीलदार सतीश मासाळ यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. ब्रह्मपुरी शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामामुळे मोठ्या प्रमाणावर धूळ पसरल्यानं नागरिकांमध्ये असंतोष असल्याचं निदर्शनास आलं आहे. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत तातडीनं काम पूर्ण करून धूळ नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणांना दिले. तसेच ब्रह्मपुरी आरमोरी रेल्वे उड्डाणपुलाच्या संथ गतीनं सुरू असलेल्या कामाबाबत असमाधान व्यक्त करून ठराविक कालमर्यादेत काम पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले. यानंतर उदापूर येथील ॲग्रीगस्त इथेनॉल प्लांटची पाहणी करून सुरक्षा व नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. यासोबतच झुडपी जंगल प्रकरण, गांगलवाडी येथील स्मार्ट PHC, Mendke येथील बळीराजा पाणंद रस्ता, शाळेतील सायन्स पार्क, स्मशानभूमी रस्त्यालगतची बांबू लागवड आदी कामांची पाहणी करण्यात आली आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी ब्रह्मपुरी प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.